या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे आणि सत्तेसाठी नको त्या आघाड्या आणि युती करण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते प्रचंड प्रमाणात नाराज आहेत. जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर तब्बल हरियाणामध्ये सत्तरपेक्षा अधिक पदाधिकारी आणि नेते मंडळींनी राजीनामा देत भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाला येत्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दारुण पराभव समोर दिसू लागला आहे की काय अशी चर्चा आहे. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे त्यांच्या जागा ह्या कमी झालेल्या आहेत, तर दुसरीकडे शिंदे हे पुढे जाताना दिसत आहेत आणि याच दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना इतरत्र पक्षात जाण्याचं सुचत आहे आणि याचाच फायदा आता महाविकास आघाडीला होताना दिसत आहे. राज्यामध्ये महायुतीला मोठा फटका बसला आणि महायुतीतील अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारल्याची पाहायला मिळते. याच दरम्यान विदर्भातून महत्त्वाची एक मोठी बातमी येते, भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक बातमी. मित्रांनो, गोंदियामधून मोठी बातमी समोर येत आहे. जिल्ह्यात काँग्रेसनं भाजपला मोठा धक्का दिलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार gopaldas Agrawal यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकलेला आहे. त्याचबरोबर रामराम ठोकत घर वापसी केलेली आहे. gopaldas Agrawal यांचं प्राबल्य या जिल्ह्यामध्ये चांगल्याच प्रकारे आहे आणि येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी मुसंडी मारताना दिसत नाही, म्हणूनच या ठिकाणी काँग्रेसची मुसंडी ही पुढे जाताना दिसत आहे. याच पद्धतीने लोकसभेनंतर राज्याचं चित्रच राजकारणाचं बदलून गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी तोंडघशी पडताना अनेक वेळा बघायला मिळत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वीच तेरा सप्टेंबरला त्यांनी अधिकृत काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येते. त्यांच्या जाण्याने भारतीय जनता पक्षाला हा एक मोठा धक्का मानला जातोय. आपल्या विधानसभा क्षेत्राचा आमदार कोणत्या पक्षाचा आणि कोण असेल हे कमेंटद्वारे कळवायला मित्रांनो विसरू नका. त्यापूर्वी आपल्याला या युतीबद्दल महाविकास आघाडी की महायुती कोण राज्य सरकार स्थापन करेल हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय महाराष्ट्र.